प्रिय मित्रांनो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ही आहे माझी रूम. या रूममध्ये आम्ही भाड्याने राहतो. पण आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की संध्याकाळच्या वेळेला जेव्हा मच्छर घरामध्ये येतात तेव्हा हे मॉर्टिन कॉईल जे आहे ते आम्ही थोड्या वेळाकरता चालू करतो. मी चालू केल्यानंतर याचा जो धूर निघतो तो पूर्ण धूर या खोलीमध्येच जमा राहतो, कारण आम्ही रात्रीला जेव्हा दरवाजे खिडक्या लावतो तेव्हा तो धूर या खोलीमध्येच राहतो. आणि हा जो आहे क्यूट राजवीर, याला त्याची थोडीशी ॲलर्जी आहे, म्हणून आम्ही आज एक देसी जुगाड करणार आहे. तो जुगाड असा आहे की आपण म्हणतो ते technology या भारतीय जुगाड करण्यात काही मागे नाहीत, त्याप्रमाणे आम्ही ही आणलेली आहे एक मच्छराची जाळी. आणि ही जाळी आता या ठिकाणी आम्ही अशी लावणार आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळेला सुद्धा आम्ही खिडकी उघडी ठेवू शकतो. कारण रात्रीला आपण जेव्हा झोपतो तर एखाद्या वेळेस काही सांगता येत नाही, काही पण खिडकीमधून आत येऊ शकते. त्याच्यामुळे आम्ही हा जुगाड करणार आहे. राजवीर, चल तू मदत करू लागणार आहे का? हां, हाय कर सर्वांना. हाय. तुला शिकायतात ना रात्रीला? ते कॉईल लावला का नाही तो कॉईल, ते कॉईल हां अजून शिकायतात का नाही?
मग त्याला तर मला अजून शिकायचं. नाक निघते.
सांग सांग, काय काय होते तुला ते कॉईल लावला की?
काय काय म्हणजे की शिका येतात आणि लगे नाकून होते आणि लगे दिवस निघला तवा बिन लवकर नाही दमट आणि मोबाईल दे.
हां, नाक जामच राहते ना मग.
हा, आणि लगे मोबाईल दिला की निघून जाते.
काय मोबाईल दिला की निघून जाते.
हो,
अरे वा, हुशार आहे गड्या. आणि हे काय आणलं आता आपण? आता जाळी कुठे लावणार आहे?
जाली. कारण की या खिडकीले, कारण की येतातून मच्छर येतात म्हणून हा डाईतून मच्छर नाही येत आता.
हां हां, मग आपण ती खिडकी उघडी ठेवू शकतो, बरोबर आहे.
हम्म हम्म.
तर मित्रांनो, ही जाळी लावायची आहे या ठिकाणी.
केला. बंद करू ठेवते. हो.
चालू.
हा, तू पकड. तू का मग.
हे कोण आहे ना दरवाजाजवळ?
तर मित्रांनो, या पद्धतीनं आपलं देसी जुगाड technologia तयार झालेला आहे. म्हणजे रात्रीला आता याच्यातून हवा येईल, पण बाकी दुसरं काही येऊ शकणार नाही. बाय.